मी त्याला मारायला धावले, दोन काठी आणायला, दोन तीन काठ्या टाकायला लागले तरी तो असं सोडित नव्हता. मी डायरेक्ट घेऊन गेला. जास्त घाबरले एकदम, पर असा आवाज पण निघत नव्हता, एकदम जास्त घाबरले. सोडायचा कुत्र्यांना पकडायचा नाही तर मला पकडायचा. मग मला तरी पकडून घेऊन गेला असतं, मग काय केलं असतं.
केवढा मोठा आहे?
चांगला मोठा आहे, लय मोठा आहे, चांगला मोठा आहे. मग बघितलं तेच घाबरले. मेंढी पकडताना मी जास्त घाबरले. मग मी मेंढी पकडून त्याला मारायला लागली तरी तो जायना, सोडीनच तिला.
अरे बाप.
उसात घेऊन गेला मधी डायरेक्ट.
मेंढी खाली का नाही त्यांनी? नाही रे, मेंढी तशीच आहे.
तुम्ही रेस्क्यू केला बिबट्या, तर त्या संदर्भात थोडंफार सांगा की तुम्हाला कधी फोन आला, काय झालं त्या हिशोबाने.
अण्णा पांडुरंग कोळपे यांची मिसेस या ठिकाणी मारुती ब्रह्माजी चासकर यांच्या शेतामध्ये मेंढ्या चारत असताना दुपारी 3 वाजता बिबट्याने हल्ला केला आणि एक मेंढी ऊसाच्या शेतात ओढून नेली. आम्हाला ताबडतोब फोन आल्यामुळं आणि 5-6 दिवसापासून इथं बिबट्याचा खूप मोठा वावर आहे आणि लोकांना सारखा तो दिसत होता. या कारणामुळं लोकांच्या मागणीवरून आम्ही तो इथं पिंजरा लावला आणि जी शेळी मेंढी त्या बिबट्याने मारली होती तर तीच मेंढी आपण त्याला सावध म्हणून ठेवली आणि त्याच्यामध्ये कालला पण आपण लावलं होतं, पण कालला नाही आलं. पण आज सकाळी सुशांत चासकर आमचे रेस्क्यू टीम मेंबर यांनी आम्हाला फोन करून सांगितलं का बिबट्या आज ट्रॅप झालेला आहे. बिबट्या ट्रॅप झाल्यानंतर आम्हाला बेस कॅम्प गावडेवाडीची यांची टीम यांनी इथं सहकार्य केलेले आहे आणि ग्रामस्थांनी देखील सहकार्य केलेले आहे. त्यामध्ये पोलीस पाटील आपले वैभव शेगर हे देखील यांनी देखील सहकार्य केलेले आहे.
नाही, पण हा बिबट्या आता नर मादी वगैरे ह्याची तुम्हाला काही अंदाज आहे का, कशा स्वरूपात आहे, त्याची पिल्लं वगैरे काही इथं आजूबाजूला आहेत का?
नाही, हा नर मध्यम वयाचा आहे, 3 ते 4 वर्ष वयाचा वाटतो मला. आणि त्यातल्या हा नवा नवा आहे, म्हणजे या विभागा म्हणजे या क्षेत्रामध्ये तो नव्याने आलेला आहे, त्यामुळं तो पकडला गेला आहे.
आत्तापर्यंत आपण ऐकले की वन खातं आवर्जून सांगते की मानव आणि बिबट्या यांनी समन्वय साधून जगायचा आता प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर.
त्या दृष्टिकोनातून आज ही गरज वाटती का परत परत? अजून लोक तर सांगतात की 10-12 बिबट्या इथं आहेत, मग त्या हिशोबाने तुम्ही त्यांना काय आवाहन कराल?
बरोबर. काय हे बिबटे इथलेच आहेत, म्हणजे स्थानिक आहेत आणि त्यांना या परिसरातली सर्व माहिती बिबट्यांना देखील. तर जे नव्याने बिबटे येतात किंवा आता पावसाचा सीझन चालू आहे तर ते गाळ आणि याच्यामुळं ते दिसतात लोकांना. तर त्यांनी पण शेतात वगैरे जर जाताना जर त्यांच्या बांधावरती वगैरे जर बिबट्या वगैरे जर दिसला तर त्याला कोणी डिवचायचं नाही आणि दिसला तर मग आपल्याला कळतोय का, तो स्वतःहून सांगतोय लोकांना, शेतकऱ्यांना का मी इथं आहे, माझं अस्तित्व आहे, तर तुम्ही माझ्या शेजारी वगैरे येऊ नका. किंवा त्याची पिल्लंसुद्धा त्या ऊसामध्ये असू शकतात किंवा बाहेरून येणारे बिबटे देखील त्यांना मारण्यासाठी किंवा आता त्यांचं मेटिंगचा पिरियडसुद्धा चालू आहे, तर त्यामध्ये देखील त्यांचे क्लॅशेस वगैरे चालू असतात. तर लोकांना याची विनंती आहे का त्यांनी त्याच्याकडं थोडंसं लक्ष द्यावे. शेतामध्ये जाताना लहान मुलांना घेऊन जाऊ नये, कडक कपडे न घालता. जर तुम्हाला दिसतोय तो त्याचा अस्तित्व तो स्वतः दाखवतोय तर तुम्ही तिथून निघून जावा, असं मी या शेतकऱ्यांना आवाहन करतो.
म्हणजे आता सहजीवन जगणं गरजेचंच आहे या दृष्टिकोनातून.
हो.
बरं, आता तुमच्या वन खात्यातून इथं गाड्या सतत फिरवल्या जातात का?
हो, रात्रीचं नाईट.
हा लोकांचा अनुभव काय? आतापर्यंत लोकांना भेटी दिल्यात का तुम्ही त्या हिशोबाने?
हो, इथं बिबट्या ज्या वेळेस दिसला जातो फोन करतात लोक, गावातले लोक, पोलीस पाटील फोन करतात, सरपंच फोन करतात. त्यावेळेस आपण त्यांना जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन वगैरे करतो. आणि आमची नाईट पेट्रोलिंग चालू आहे. बेस कॅम्प म्हणजे पूर्ण तालुक्यामध्ये आपलं जे मंचर वनपरिक्षेत्र कार्यालय आहे, तर यामध्ये दोन बेस कॅम्प आहे. एक पिंपरखेड बेस कॅम्प आहे आणि दुसरा आपला गावडेवाडी बेस कॅम्प आहे. तर दोन्हीही बेस कॅम्पचे टीम आणि तिथले स्थानिक वनरक्षक किंवा वनपाल यांच्या प्रत्येक नाईट ड्युटी प्रत्येक याच्यात चालू आहे तालुक्यामध्ये.
धन्यवाद सर.